पुण्याच्या हडपसर परिसरात एक मुलाने मस्तीत हवेत गोळीबार केला. मात्र या गोळीबारात त्याच्या मावस भावाच्या खांद्यातून गोळी आरपार गेली. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण उघडकीस आल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना यानंतर आज महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. रुपाली चाकणकर यांच्यावर चहूबाजूने टीका झाल्यानंतर त्या आज नाशिकमध्ये महिलांच्या तक्रारी जाणून घेण्यासाठी दाखल झाल्यात. नाशिक जिल्हा अधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाची जनसुनावणी पार पडली असून या जनसुनावणीत तक्रारदार पीडित महिलेला स्थानिक पातळीवर तात्काळ मदत व्हावी, कोणत्याही पीडित महिलेला कोणतीही पूर्वसूचना न देता थेट जनसुनावणीस उपस्थित राहून आपली समस्या लेखी स्वरूपात यापुढे मांडता यावी हे या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. डोंबिवली शहरात पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न उफाळून आला असून सांगाव परिसरात नळातून चक्क शेवाळयुक्त दूषित पाणी येत असल्याने नागरिक हैराण झालेत. यामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थानिक विभाग प्रमुखांनी या पाण्याचा व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करीत पालिकेवर जोरदार टीका केली. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून तातडीने स्वच्छ पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे.
नमस्कार, माझं नाव शशिकांत भास्कर कोकाटे आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विभाग प्रमुख आहे. आज सागा वरच्या पाड्यातनं फोन आला माझ्या मावशीच्या मुलाचा, शिवाजी काशीनाथ यशवंतराव यांचा मला फोन आला की आज पाणी जे नळाला आले ते पाणी अतिशय वेगळ्या प्रकारचं पाणी, पाण्याला वेगळी चव आहे. तर त्यानंतर त्यांनी तुरटी फिरवली हंड्यात आणि ते पाणी उकळून पिण्यासाठी घ्यावा असं त्यांनी प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर ते पाणी जर तुम्ही बघितलं तर तुम्ही पाणी बघू शकता, इतकं अशुद्ध पाणी आज नळाला आलंय. तर हे पाणी प्यायचं कसं असा प्रश्न इथे उद्भवतोय. माझी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना, वॉटर डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही इतकं शुद्ध आणि स्वच्छ पाणी देऊ नये नागरिकांना, नागरिकांना डोक्यावर चढू नये. नागरिकांना इतकं शुद्ध पाणी पिण्याची सवय नसल्यामुळे नागरिकांना उगाच त्यांना नको त्या सवयी लावू नये महानगरपालिकेने, अशी मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई नाशिक महामार्गावरील कसारा घाटाच्या माथ्यावर वाटसरूंची तहान भागवणारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेली टोप बारव असून मात्र ही बारव दुर्लक्षित होती. आता मात्र महाराष्ट्र शासन, पुरातत्व विभाग आणि वन विभाग मिळून या ऐतिहासिक ठेवीचं जतन आणि सुशोभीकरण करण्यात येणार असून 70 ते 80 लाख रुपये खर्च करण्यात येणार असल्यामुळे पर्यटकांचे पर्यटन अजून सुंदर होणार असून स्थानिक आदिवासी बांधवांना रोजगारही उपलब्ध होणार असल्याची माहिती वन विभागाचे वनरक्षक RV जंगम यांनी दिली.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी त्यांच्या कारकिर्दीत बांधलेली ही बारव मुंबई पासून नाशिकपर्यंत जाणाऱ्या वाटसरूंसाठी पिण्याचे पाण्याची, वापराच्या पाण्याची सोय वरती वाडी आहे भिवळवाडी म्हणून, येथील लोकांना साधारणपणे 101 घरं वरती असून या लोकांना पिण्याच्या पाण्याची, वापराच्या पाण्याची सोय व्हावी या अनुषंगाने ही बारव बांधलेली असून या बारवचा आजूबाजूचा जर भाग बघितला तर हा बऱ्या प्रकारे नादुरुस्त झालेला आहे. आम्ही भारत सरकारने या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींची 300वी त्रिशताब्दी जयंती साजरी करण्यासाठी संपूर्ण भारतात हा उपक्रम राबवत आहे. त्या अनुषंगाने श्री गिरीशजी महाजन यांच्याकडे ह्या ठिकाणाचा वारंवार पुढाकार घेऊन या भागामध्ये कशा पद्धतीने जीर्णोद्धार करून पर्यटनाला कशा पद्धतीने चालना देण्यात येईल हा आम्ही नेहमी त्याच्यामध्ये पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला या ठिकाणी यश आलेलं आहे. तरी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी गिरीशजींचे मनपूर्वक आभार मानतो.
वैष्णवी प्रकरण ताजे असतानाच पनवेलमधील पेठाली गावातून एक धक्कादायक बातमी समोर येते. पेठाली गावातील सोनम केणी या तरुणीला घर बांधण्यासाठी 20 लाख रुपये आणि मुलगा हवा म्हणून सासरी अतोनात छळ करण्यात आलाय. सासरच्या छळाला कंटाळून अखेर सोनमने आपल्याच वाढदिवशी आपल्या पोटच्या मुलीची हत्या करून स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली. या प्रकरणी नवरा अभिषेक केनी, सासू प्रभावती आणि 4 नंदा यांच्या विरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माझी बहीण सोनम अभिषेक केणी हिची 24 एप्रिल रोजी जी एक्सपायर झाली. त्या माझी बहिणीचं म्हणजे फक्त मुलगी नको मुलगा पाहिजे ह्या गोष्टीने जीवहानी झालेली आहे. कारण अक्षरशः तिच्या सेकंड बेबीज आहे त्या टायमिंगला त्याही चान्स घेतली. त्यावेळेला 1-1.5 वर्ष तिच्या मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट चालू होती की मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट, आणि त्यांना कन्सिव्ह व्हायसाठी 1.5 वर्ष लागलं. हां, तिच्या काय झालं होतं, जेव्हा ती ट्रीटमेंट चालू होती तेव्हा सकाळी 10-10:30 वाजता ते खिचडी भात किंवा काय फ्रूट ते पपयाच फक्त खायचं होतं, ते खायची आणि 10-10:30 वाजता ते डॉक्टर बोलवायचे आणि तिच्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे आणि दुपारी परत घरी पाठवायचे. परत जेवण वगैरे झालं की 4-4:30 वाजता जायचं, नंतर डबल दुसऱ्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे. अशा पण मला खूप त्रास होतोय, मग ठीक आहे राहू दे, जर एकदा कन्सिव्ह झाला मुलगा तर सुटून जाईल मी, अशा पद्धती.
हां, ते भगत आणि ब्राह्मणांचं तर त्यांना खूप जास्त वेड होतं, खूप अंधश्रद्धा.
देखील होत होते. नेमकं काय आहे ते प्रकरण?
कारण तिची बहीण सांगायची की मुरबाड साईडला कुठे वणी, नाशिक अशा बऱ्याच ठिकाणी तिला फिरवलं आणि ती घाबरायची, सांगायची आल्यावर की खूप जंगलात आहे, असं खूप आतमध्ये जंगलात नेत आहेत, मला भीती वाटते जायला. तर आम्ही म्हटलं की तुला नाही सहन होत तर तू तू बोल ना की नको हे ट्रीटमेंट, मला नाही सहन होते, मला आवडत नाही अंधश्रद्धा, ब्राह्मण भगत वगैरे. तर म्हणतात की नाही, हे कुठे तुला रेग्युलर करायचं आहे, एकदा मुलगा झाला की कुठे आपल्याला नेहमी नेहमी जायचं आहे, मुलगा झाला की नंतर बंद करूया आपण ही ट्रीटमेंट आणि अंधश्रद्धा ब्राह्मण वगैरे. मग त्याचं तिचं सासू आणि नवऱ्याच्या पुढे काही चालतच नव्हतं की ठीक आहे ना, नेतायत तर आपण जावं पाठीपाठी. पण ती खूप कंटाळली होती या ब्राह्मण भगत आणि डॉक्टर ट्रीटमेंट ह्यासाठी, मुलासाठी खूप म्हणजे तिला त्रास दिला की मुलगा व्हायलाच पाहिजे. तिच्या सासूचं नेहमी की माझ्या मुली 4 आणि माझा भाऊ एकटाच आहे, मग त्याला मुलगा व्हायलाच पाहिजे ना, त्याचा वंश वाढायलाच पाहिजे ना, त्याच्यासाठी फक्त मुलगा हवाय, मुलगा हवाय, हीच असायची तिची. आणि हे म्हणजे आत्महत्या मला तर नाहीच वाटत आहे ॲक्च्युली, हे सर्व बनावट, त्यांनी बनावट करून तिची हत्याच घडवून आणली. कारण त्यांना मुली नको होत्या. पहिली पण मुलगी झाली ती 4-4.5 वर्षाची होती, देवांश्री केनी, आणि आता दुसरी 2-2.5 महिन्याची मुलगी सुद्धा अचानकशी दूध प्यायली आणि पाळण्यातल्या पाळण्यात सासूनी, त्यावेळेला पण सासूनीच पाहिली का तिची डेट झाली म्हणून. सासूच तिला सांगत आली की बाळ डेट झाले, त्यावेळेला पण तिने नव्हती पाहिली, सासूच बघत आली. आणि मलाही तिथे पण संशय वाटतोय का मुलगी दूध प्यायली, खेळली आणि अचानक पाळण्यात कशी जाऊ शकते. आतापर्यंत अशी केसेस मी नाही पाहिलेले आहेत. तो पण संशय आहे का त्यांनी माझ्या बहिणीची आणि त्या मुलींचं दोघींचं माझ्या बहिणीचं अस्तित्वच संपवलंय. संशय म्हणजे आता कसं झालं, त्यांच्या स्टेटमेंट एकदम चुकीच्या याव्या लागल्या. एकदा तिची सासू सांगते की मी आजूबाजूवाल्यांना बोलवली आणि मग तिला उतरवली, दुसऱ्या दिवशी नवरा सांगतोय का मी साईटवरून आलो आणि मग उतरवली तिला. म्हणजे स्टेटमेंट एकाची पण खरीखुरी नाहीये, सगळे चुकीचे सांगतायत. आणि 4-4:30 वाजता आजूबाजूचे लोक सांगतात की 4-4:30 वाजता हे सर्व प्रकार घडले आणि माझ्या पप्पांना आम्हाला 6-6:15 या दरम्यान फोन यायला लागले. मग 1.5 तास त्यांनी का लेट सांगितला? त्या लोकांनी दाखवलंय की आत्महत्या म्हणजे गळफास घेतलाय. आणि ॲक्च्युली जर ती भिंतीवर असं म्हणजे ती सांगतात की एकदा सांगतायत तिचा नवरा की औषध खाल्लंय आणि दिसतोय गळफास घेतलाय. मग ॲक्च्युली हा संशयच आहे ना. तुम्ही सांगताय की औषध खाल्लंय आणि पोस्टमॉर्टममध्ये औषध कुठेच नाही आणि गळफास आहे, मग तो प्रकार आणि ते समोरून अजून समोर आम्हाला माहितीच नाही का त्या दिवशी नेमकं घडलंय काय. ॲक्च्युली ते समोर आलेच नाही, 4-5 दिवसानंतर ते फरार झालेत आणि अजूनपर्यंत पोलिसांनी त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घेतलं सुद्धा नाही. पोलिसांना एवढा वेळ का लागतोय? वैष्णवीताईचे जर आरोपी 2 दिवसात सापडतायत तर हिच्या आरोपींना 1 महिना का लागलाय पकडायला? कुठेतरी कमी पडतायत ते. पोलिसांना राजकीय दबाव असेल, कोणत्याही प्रकारचा दबाव असेल असं मला वाटतंय की 1 महिना होतोय की ते सापडत नाही अजून आरोपी.
सर, मी म्हणजे माझ्या मुलीला 2000 20ला पहिली मुलगी झाली. पहिली मुलगी झाल्यानंतर तर ते थोडं बहुत सासरची मंडळी नाराज होती का मुलगी झाली. 2023पासून त्यांची स्टेटमेंट चालू झाली, कुठं तांत्रिक मांत्रिक इकडे तिकडे भक्तांकडे डॉक्टरांकडे, आणि मला सांगायचे की इकडे जायला लागतं तिकडे जायला लागतं, जाते नेतात जा, मी बोलत डॉक्टरांकडे भक्तांकडे. तर ते मग हे केल्यानंतर कालांतराने 2024ला तिला दुसरी मुलगी झाली. दुसरी मुलगी झाल्यानंतर तिला जास्तच त्यांचं सासू, तिची नंदन, मिस्टर हे जास्त तिला त्रास द्यायला लागले. त्रास दिल्यानंतर ती घरी येऊन सांगायची का आम्हाला त्रास देतात हे देतात. त्यांच्या पोरीला जास्त टॉर्चर करायला लागले का तुझ्या घरून काय आणलाय, माझ्या मुलींना मी 5-5 एकर जमीन दिले चौघींना, तुझ्या बापाकडनं पण घेऊन ये काहीतरी 20-25 लाख रुपये घेऊन जा, आपला घर बांधकाम बाकी आहे. तर तिने माझ्या मोठ्या 2 नंबर मुलीला येऊन सांगलं का असे असे बोलतो पप्पांकडनं आपण मागायचं बरोबर नाही, एवढा मोठा कुटुंब चालवतात पप्पा. माझ्या कानावर त्यांनी लेट घातलं, पण मी त्याच्यावर लक्ष न दिलं. आणि ह्या 20-25 लाखामुळेच माझ्या मुलीचा जीव गेला हे मी आवर्जून सांगतोय. आत्तापर्यंत मी 1 मेला मला वाटतं तक्रार केली पोलिसांना सर. आता 1 मे पासून ते आले पोलीस, आम्ही गेल्यानंतर सांगतात आमचा तपास चालू आहे, 2-2 टीम आम्ही लावल्यात. आणि त्याच्यानंतर त्याही मला वाटतं 15 का 14 एप्रिलला त्यांना 4 बहिणींना त्यांच्या जामीन पण झालं पनवेल कोर्टात. आणि आता 26 तारीख होती, हायकोर्टात ते गेले होते. 26 तारखेला पण त्यांचा जामीन फेटाळला आहे. 26 तारखेला आता
कोणाकोणाचा जामीन?
त्या मुलाचा आणि त्याच्या आईचा आता ती 5 तारीख दिलेली आहे. पोलिसांचा तर ते म्हणजे पोलीस सांगतात का आम्ही तपास आमचा चालू आहे हे आहे. मी 24 एप्रिलला तिचा वाढदिवस होता, त्याच दिवशी मला फोन आला संध्याकाळी 6:15 दरम्यान का त्यांच्या म्हणजे चुलत या भावाने फोन केला का सोनमनी गळफास घेतला आहे. गळफास घेऊन सोनमला आम्ही खाली घेऊन हॉस्पिटलला चाललो आहे. आता 10-15 मिनिटांनंतर दुसरा फोन आला का नाही त्या लहान मुलीला पण तिने मारले असं मला फोन आला त्यांच्याकडनं. पण हे मला संशय वाटतंय, संशय म्हणजे त्यांनी हत्याच केली असं मला वाटतं, कारण त्यांनी आम्हाला 4:30ला त्यांच्या घरात गोंगाट झालेला होता, त्यांनी मला 6:15ला कळवला आणि पोलिसांना सुद्धा त्यांनी 7:15ला कळवला. म्हणजे या 2-2.5 तासांनी त्यांनी जे पुरावे जे होते ते सर्व नष्ट करून आम्हाला फोन केला. ही त्याही स्वतःहीच म्हणजे दोन्ही मुलीची आणि नातीची स्वतःहीच हत्या केलेली आहे.
हां, सोनमने मला जेव्हा मुलगी झाली ना, 1 महिन्यानंतर मला फोन, म्हणजे मी फोन केला चौकशी करण्यासाठी. जायचे मी तिला 8 दिवसांनी 15 दिवसांनी भेटायला पण जायचे, पण ती सांगायची नाही. पण तिचं तिथलं वातावरण बघून सतत नर्वस असायची ती. तिने फोन केला मला की विचारलं की नानी कुठे ट्रीटमेंट करता येईल का मुलासाठी. म्हटलं असं का विचारते तू? तर काही नाही बोलली. शी बोलतं असं कसं झालं, असं तिने शब्द उच्चारला माझ्यासमोर. मी पण थोडीशी विचार पडली की मुलगी आताशी याच्या सेकंड नाही झालं तर का अशी नर्वस पडली.
संशय वाटतो तुम्हाला?
संशय वाटते मला. मी पोलिसांना म्हटलं की तुम्ही डायरेक्ट आमची स्टेटमेंट घेतली ना, तर माझी छोटी जाऊची स्टेटमेंट मी समोरच होती. म्हटलं तिच्या स्टेटमेंट तुम्ही का लिहिलं आत्महत्येचं? तर बोलतो तिने तसं प्रूफच आपल्याकडे तसे. म्हटलं प्रूफ कुठे, आपण अजून डिक्लेअर कुठे झाले की मर्डर केले की आत्महत्या केली, डिक्लेअर नाही ना, तुम्ही डायरेक्ट स्टेटमेंट असं का टाकता ते? असं पोलिसांनी मला मागणी काय आता आम्हाला आमचं म्हणणं आहे त्यांना तुम्ही शिक्षा झालीच पाहिजे त्यांना. आता पोलिसांना मी प्रश्न, पोलीस मला विचारतात का तुम्ही काय वकील होऊन आलेत का माझ्याकडे? म्हटलं सर तसं नाही, मला आम्हाला समोरून प्रश्न विचारते लोक, म्हणून मी तुम्हाला क्वेश्चन केले. म्हटलं मग तुमची अपेक्षा काय मी उत्तर द्यावं? तर ते स्टेटमेंटमध्ये बरंचसं टाकलं. म्हटलं जे नाही ते स्टेटमेंट टाकू नका, हे की नाही. तिची हत्या झाली आहे की आत्महत्या केली आहे आपल्याला माहीत नाही आहे.
येवला शहरासह परिसरात भर उन्हाळ्यात देखील सतत होणाऱ्या अवकाळी पावसामुळे अंगणगाव येथील अल्ताफ मोहम्मद हसन या शेतकऱ्यांच्या संपूर्ण 1.5 एकर कांद्याच्या पावसाच्या पाण्यामुळे चिखल झाल्याने अक्षरशः या शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून शेतात साठवलेला कांदा हा पूर्णपणे सडून गेल्याने नुकसान भरपाईची मागणी केली. मे महिन्यातच बीड शहराला पाणी पुरवठा करणारे बिंदुसरा धरण मध्यरात्री झालेल्या पावसाने ओव्हरफ्लो झाले असून पहिल्यांदाच मे महिन्यात हे धरण पूर्ण क्षमतेने भरले. धरणाच्या दोन्ही सांडव्यावरून बिंदुसरा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असून बीड शहराचा पाणी प्रश्न मार्गी लागलाय. तर आमदार संदीप क्षीरसागर यांनी बिंदुसरा धरणातील जलपूजन करून अधिकाऱ्यांकडून परिस्थितीचा आढावा घेतलाय. आज पुण्यात शेषात्मज गणेश जयंतीच्या निमित्ताने फुलांचा शेषनागाच्या प्रतिकृतीची मंदिरात केलेली आकर्षक सजावट आणि गाभाऱ्यात विराजमान लाडक्या गणरायाच्या चांदीच्या मूर्तीचे विलोभनीय रूप पाहायला मिळाले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे शेषनागाच्या विविध रंगी फुलांच्या प्रतिकृती साकारून ही सजावट करण्यात आली. याच दिवशी
आज खरोखरी
सांगायचं म्हणजे माझा भाग्याचा दिवस आहे आज, कारण बाप्पाच्या समोर गाणं म्हणजे भाग्य लागतं आणि तेही श्रीमंत दगडूशेठ गणपतींच्या समोर गाणं म्हणजे अतिशय भाग्य आहे. मंडळांना ज्यावेळी ट्रस्टनी मला बोलवलं आणि मला सेवेची संधी दिली, मला अतिशय आज प्रसन्न वाटलं. आज मला वाटतं ते कुठेतरी मी स्वर्गात गातोय की काय असं वाटत होतं मला, कारण हा दरबार बघून असं योग मिळणं फार कठीण असतं, पुण्याई लागते त्याला. पण असं मला वाटतं की माझी पुण्याई आहे आणि आज माझा भाग्याचा दिवस, आजपासून दिवस माझे बदलतील असंही वाटतं मला, कारण इथे मी सेवा सादर केली, इथे येऊन खूप आनंद वाटला. आणि श्रीमंत दगडूशेठ ट्रस्टला मी अनंत अनंत धन्यवाद देतो, मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि असंच सेवा सगळ्या कलाकारांची इथे होऊ दे अशी बाप्पाच्या चरणी माझी इच्छा.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज शेषात्मज गणेश जन्म हा सोहळा साजरा केला जातोय. गणपती बाप्पांचा ज्येष्ठ महिन्यातल्या या शुक्ल चतुर्थीचा, विनायक चतुर्थीचा हा अवतार हा पाताळातला अवतार समजला जातो. आणि याची कथा अशी आहे, मुद्गल पुराणामध्ये जी वर्णन केलेली आहे, ब्रह्मदेवाच्या मनातून मायाकर नावाचा राक्षस निर्माण झाला आणि ब्रह्मदेवांनी त्याला नानाविध वर दिले आणि त्या वरांनी उन्मत्त होऊन त्यांनी पृथ्वी, पाताळ आणि स्वर्गावर विजय मिळवला. आणि त्यामुळे जे पाताळाचे जे प्रमुख आहेत भगवान श्री शेष यांनी गणरायांचं स्मरण केलं आणि गणपती बाप्पा त्या शेषाच्या आत्म्यापासून प्रगट झाले, म्हणून शेषात्मज गणेश असं या अवताराचं स्वरूप आपल्याला बघायला मिळतं. या दृष्टिकोनातून गणपती बाप्पांनी त्या मायाकराचा वध केला आणि सर्व देवतांचं, मानवाचं आणि शेषाचं पाताळातलं राज्य हे पुनर्स्थापित केलं, अशी ही या मागची पौराणिक कथा आहे. आणि हा गणेश जन्म दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गाणपत्य संप्रदायानुसार प्रतिवर्षी आपण साजरा करत असतो. त्या दृष्टिकोनातून आत्ता स्वराभिषेकाचं आयोजन या ठिकाणी पहाटे झालं. गणेशयाग आहेत, अभिषेक पूजा आहेत आणि संध्याकाळी गणेश जागर देखील आहे. कृपया भक्तांनी बाप्पांच्या या मनोहारी दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.
नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाज्यांचे दर वाढले असून अवकाळी पावसाचा फटका ह्या पालेभाज्यांना बसलाय. APMC बाजारात भाज्यांची आयात ही कमी झाल्यामुळे भाज्यांचे दर वाढलेत. पुढील काही दिवस अशीच परिस्थिती राहणार असून 10% हे दर वाढलेत. यामध्ये टोमॅटो, फ्लावर, गोबी, शिमला मिरची अशा विविध पालेभाज्यांचा समावेश आहे.
नहीं, अभी तो फिलहाल स्टार्टिंग में बढ़ेगा, फिर कुछ दिन बाद ही घटेगा। फिर जब पानी पाएगा तो भाजी का पैदावार ज़्यादा हो जाएगा। लगभग सभी भाजियाँ मतलब ज़्यादा होगी। ये मटर, फरसी, ये सब का बाजार बढ़ जाएगा क्योंकि ये सब बारिश में ख़राब हो जाता है। बाकी सब भाजी का रेट थोड़ा बहुत कम होगा। ये कम से कम एक महीना हो, एक डेढ़ महीना हो।
ग्राहकों का प्रतिसाद कैसा आ रहा है क्या ग्राहक?
हाँ, ग्राहक आ रहे हैं। अभी स्कूल चालू होने वाला तो और भाजी का बाजार बढ़ जाएगा, क्योंकि जब पब्लिक आएगी गांव से तो भाजी का ज़्यादा उठाव होएगा, तो इससे वजह से भाजी महंगा होता जाएगा अभी और।
बढ़िया
अभी तो फिलहाल बहुत लिमिट में है भाजी का रेट, इसके बाद आने वाले 1-1.5 महीने में और ज़्यादा भाव होगा।
भाजी सब गिल्ला सड़ा है।
जितेंद्र भास्कर।
हमारे पास गोभी फ्लावर है. बारिश होने की वजह से गोभी फ्लावर का रेट बढ़ चुका है. माल पानी से भीग गया, इसके लिए गीला आ रहा है. इसके लिए फ्लावर 100 रुपये किलो बिक रहा है, गोभी 40 से 50 रुपये किलो बिक रहा है.
कब तक ऐसे रेट रहेंगे?
जब तक बारिश होगा अब तक ऐसा होना है, इतना रेट मंदी तेजी रहेगी.
अभी बढ़ गए या पहले से?
एक हफ्ते से चल रहा है, 10 दिन से, 10 दिन से. बाकी बाजार नॉर्मली था.
ग्राहकों का प्रतिसाद कैसा है?
हाँ, क्या बोले?
ग्राहकों का प्रतिसाद कैसा है?
क्या बोल रहे? सॉरी.
ग्राहकों का प्रतिसाद कैसा
ग्राहक क्या है, माल कम है तो ग्राहक ले रहे हैं, उनको लेके जाना है, धंधा करना ही है. माल कम आ रहा है, ग्राहक ज़्यादा है तो उनको लेना ही है.
है? तो आगे कम ज्यादा होने की संभावना है?
बारिश बंद होगा तो कम हो जाएगा भाजी का रेट, नहीं तो कम तो नहीं होगा. ये लेवल तो इतना ही चलना है.
अशाच नवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.